चीनमध्ये शोध लागला. माणसाला मेंदू किती आहे? रक्त शुद्ध कोण करतं? हवा शुद्ध कोण करतं? पेशी नसणारे अवयव कोणते? शरीराचा सगळ्यात लांबचा अवयव म्हणजे आपल्या पायाच्या नखापासून तर त्या नेमचुंगरापर्यंत, ब्रह्मांडापर्यंत त्याची माहिती सांगतात. कोणाला विचारलं तरी सांगतात. सूर्यमालेमध्ये किती ग्रह आहेत सांगा त्याचप्रमाणे.
मग तुम्ही यांचं काही असं
राज्यामध्ये अष्टविनायक आहेत. आठ गणपती कोण सांगतो रे मला?
पटकन
सांग.
ओझरचा विघ्नेश्वर, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, मोरगावचा मयुरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, महडचा
वरद.
वरदविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
सिद्धटेक.
शाळा
टीव्ही. आपल्या घरामध्ये फ्रीज असतो, फ्रीजचा शोध? फॅनचा शोध? व्हीलर. गाडीचा शोध? कागद? चीन. गाडीचा जो टायर आहे त्या टायरचा शोध? मला सांगा, जगातला सगळ्यात मोठा देश?
देश.
देश रशिया. सगळ्यात छोटा देश? Vatican city. जगातला सगळ्यात श्रीमंत देश? जगातला सगळ्यात गरीब देश? बुरांडी. भूतान होता पहिला, तो बदलला, मी तुम्हाला सांगितलं आता एकच महिन्यापूर्वी. जगातली सगळ्यात मोठी नदी? जगातली सगळ्यात मोठी नदी? ॲमेझॉन. जगातला सगळ्यात मोठा पर्वत? जगातला सगळ्यात उंच शिखर? Mount Everest. जगात सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या देशाची? भारत. मोठ्या आवाजामध्ये सांगा. मला सांगा, आपला भारत, तुम्ही आता सांगितलं भारत, भारतामध्ये किती राज्य आहेत? भारतातले राज्य आहेत ते जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रात 29. सगळ्यात मोठं राज्य?
राज्य.
राजस्थान. सगळ्यात छोटं राज्य? गोवा. भारतातलं सगळ्यात मोठं धरण? ते जगातलं आहे, चीनमधलं. भारतातली सगळ्यात मोठी नदी?
सर्वसुखी पूर्ण हो निती लोकी.
गंगा.
उपजिजो आदिपुरुखी अखंडित.
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावे जी.